C S M T स्थानकात पंधरा तासांचा विशेष ब्लॉक घेण्यात येणार आहे, तर ई पी एफवरील व्याजदरांची घोषणा करण्यात आली आहे. आर टी ई अंतर्गत प्रवेशांसाठी राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने मुदतवाढ दिली आहे. तर अमेरिकेतून दहशतवाद्यांना निधी पुरवला जात असल्याचा आरोप अमेरिकन खासदारांनी केलाय. चॅम्पियन्स ट्रॉफीतील सेमीफायनलमध्ये टीम इंडियाचा कॅप्टन बदलण्यात येणार आहे. तर अभिनेता सुनील शेट्टीच्या डोक्याला बंदूक लावून गोळ्या घालण्याचा इशारा देण्यात आला होता. याबाबत त्याने खळबळजनक खुलासा केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एक मार्च, वार शनिवार आणि तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे, C S M T स्थानकात पंधरा तासांचा ब्लॉक, एकोणसाठ लोकल रद्द. C S M T स्थानकात चोवीस डब्यांच्या रेल्वे गाड्यांसाठी प्लॅटफॉर्म क्रमांक बारा आणि तेराच्या विस्तारीकरणाच्या कामांसाठी दोन दिवसाच्या ब्लॉकची घोषणा करण्यात आली आहे. यासाठी शुक्रवारी आणि शनिवारी पाच तासांचा तर शनिवारी आणि रविवारी रात्री दहा तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. यासाठी मध्य रेल्वेच्या तब्बल एकोणसाठ लोकल आणि तीन मेल एक्सप्रेस गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. सी एस एम टीच्या फलाट क्रमांक बारा आणि तेरा प्लॅटफॉर्मची लांबी चोवीस डब्यांच्या गाड्या चालवण्यासाठी वाढवण्यात येते. प्लॅटफॉर्मच्या विस्तारीकरणाचं काम अंतिम टप्प्यात आलंय. आता हे काम पूर्ण करण्यासाठी मध्य रेल्वेकडून तब्बल पंधरा तासांच्या मेगा ब्लॉकची घोषणा केली आहे. यासाठी दोन ब्लॉक घेण्यात येणार आहेत. पहिला पाच तासांचा ब्लॉक शुक्रवारी रात्री साडे अकरा ते शनिवारी पहाटे साडेचार वाजेपर्यंत C S M T ते भायखळा अप आणि डाऊन जलद मार्गावर, तर दुसरा दहा तासांचा ब्लॉक शनिवारी रात्री सव्वा अकरा ते रविवारी सकाळी सव्वा नऊ वाजेपर्यंत मध्य रेल्वेच्या C S M T ते भायखळा अप डाऊन जलद आणि हार्बर मार्गावरील C S M T ते वडाळा रोड दरम्यान असणार आहे. या ब्लॉक कालावधीत लोकल सेवा उपलब्ध नसणार आहे. मुख्य मार्गावरील लोकल सेवा भायखळा, परळ, दादर स्थानकांपर्यंत चालवण्यात येणार आहे, तर हार्बर मार्गावरील लोकल वडाळा रोडपर्यंत चालवण्यात येणार आहे. शनिवारी C S M T स्थानकावरून शेवटची स्लो लोकल रात्री दहा सेहेचाळीस वाजताची C S M T Thane slow local असणार आहे, तर शेवटची फास्ट लोकल रात्री दहा एक्केचाळीस वाजताची C S M T Belapur local असणार आहे. तर हार्बर मार्गावरील शेवटची लोकल रात्री दहा चौतीस वाजताची C S M T Panvel local, तर रात्री अकरा चोवीस वाजताची C S M T Goregaon local धावणार आहे.
तसंच या ब्लॉकमुळे शनिवारी आणि रविवारी ट्रेन क्रमांक एक एक शून्य शून्य आठ शून्य सात Pune C S M T Deccan Express, train क्रमांक एक दोन एक दोन आठ दोन सात Pune C S M T Intercity Express, train क्रमांक एक सात सहा एक आठ एक सात Nanded C S M T Tapovan Express रद्द असणार आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे ई पी एफ वरील व्याजदरांची. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने अर्थात ई पी एफ ओने शुक्रवारी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी अर्थात ई पी एफच्या ठेवींवरील व्याजदर आठ पूर्णांक पंचवीस टक्के असा जैसे थे ठेवलाय. श्रममंत्री मनसुख मंडाविया यांच्या अध्यक्षतेखाली ई पी एफ ओची सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था असलेल्या केंद्रीय विश्वस्त मंडळाची आज बैठक झाली. या बैठकीत ई पी एफ वरील व्याजदराचा आढावा घेण्यासह अन्य विषयांवर चर्चा झाली. त्यात दोन हजार चोवीस पंचवीस साठी ई पी एफ वर आठ पूर्णांक पंचवीस टक्के व्याज देण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयानंतर दोन हजार चोवीस पंचवीस साठी ई पी एफ ठेवींवरील व्याजदर मंजुरीसाठी अर्थ मंत्रालयाकडे पाठवला जाणार आहे. सरकारच्या मंजुरीनंतर दोन हजार चोवीस पंचवीस साठी ई पी एफ वरील व्याजदर सात कोटींहून अधिक सदस्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये ई पी एफ वरील व्याजदर दोन हजार बावीस तेवीस मधील आठ पूर्णांक पंधरा टक्क्यांवरून दोन हजार तेवीस चोवीस साठी आठ पूर्णांक पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढवला होता. ई पी एफ ओने मार्च दोन हजार बावीस मध्ये त्यांच्या सात कोटींहून अधिक सदस्यांसाठी दोन हजार एकवीस बावीस साठी व्याजदर दोन हजार वीस एकवीस मध्ये आठ पूर्णांक पाच टक्क्यांवरून आठ पूर्णांक एक टक्क्यांपर्यंत कमी केला होता. दोन हजार वीस एकवीस साठी ई पी एफ वरील व्याजदर आठ पूर्णांक दहा टक्के होता. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत शाळांमध्ये प्रवेशासाठी दहा मार्च पर्यंत मुदतवाढ. शिक्षण हक्क कायद्यानुसार अर्थात आर टी ई अंतर्गत खाजगी शाळांमधील पंचवीस टक्के राखीव जागांवर प्रवेशासाठी निवड झालेल्यांपैकी आतापर्यंत केवळ सेहेचाळीस पूर्णांक सत्तावन्न टक्के बालकांचे प्रवेश निश्चित झालेत. या जागांवर बालकांच्या प्रवेशासाठी आणखी संधी मिळावी म्हणून प्राथमिक शिक्षण विभागाने निवड यादीतील बालकांच्या प्रवेशासाठी आता मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे पालकांना निवड यादीतील बालकांचे प्रवेश दहा मार्चपर्यंत निश्चित करता येणार आहेत. आर टी ई अंतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी केंद्रीय पद्धतीने ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते. त्यानुसार राज्यातील आठ हजार आठशे त्रेसष्ट शाळांमधील एकूण एक लाख नऊ हजार सत्याऐंशी रिक्त जागांसाठी तीन लाख पाच हजार एकशे बावन्न अर्ज आले होते. त्यातील एक लाख एक हजार नऊशे सदुसष्ट बालकांची निवड यादी शिक्षण विभागाने जाहीर केली आहे.
आतापर्यंत निवड यादीतील केवळ सत्तेचाळीस हजार चारशे ब्याण्णव बालकांचे प्रवेश निश्चित झाले आहेत. त्यामुळे शिक्षण विभागाने ही मुदतवाढ दिली असल्याचं प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी स्पष्ट केलं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे, अफगाणिस्तानातील तालिबान शासकांना अजूनही दर आठवड्याला अमेरिकेतून चाळीस दशलक्ष डॉलर पाठवले जात आहेत. या निधीचा तालिबान दहशतवादी कारवायांसाठी फायदा घेत असल्याचा दावा अमेरिकन खासदार टिम बर्चेट आणि मार्जोरी टेलर ग्रीन यांनी केलाय. चार्टर विमानाने अफगाणिस्तानला पाठवण्यात येणारे डॉलर तालिबान आणि अल कायदा या दहशतवादी संघटनांना फायद्याचे ठरत असल्याचा गौप्यस्फोट टेनेसी राज्यातील रिपब्लिकनचे प्रतिनिधी टिम बर्चेट यांनी केला. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांनी डिलिमिटेशनला केलेल्या विरोधाची. केंद्र सरकारने केवळ लोकसंख्येचा निकषांवर आधारित मतदारसंघांची फेररचना अर्थात डिलिमिटेशन करून दक्षिणेतील राज्यांचं नुकसान करू नये आणि असं केल्यास आम्ही त्याला कडाडून विरोध करू, असा इशारा तामिळनाडूचे मुख्यमंत्री आणि द्रमुकचे प्रमुख एम के स्टॅलिन यांनी शुक्रवारी दिला. तामिळनाडू आणि द्रमुक मतदारसंघ फेररचनेच्या नावाखाली केला जाणारा हा अन्याय सहन करणार नाही. लोकसभा मतदारसंघांची फेररचना करताना केवळ लोकसंख्येनुसार मतदारसंघ वाढणार असतील तर दक्षिणेतील ज्या राज्यांनी लोकसंख्या नियंत्रणात योगदान दिलंय त्यांचं नुकसान होईल, असं स्टॅलिन यांनी म्हटलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे टीम इंडियाचा कॅप्टन बदलणार असल्याची. पाकिस्तानला पराभूत करून भारताने चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनल्समध्ये प्रवेश केला. रविवारी दोन मार्चला टीम इंडिया या स्पर्धेतील न्यूझीलंड विरुद्ध अंतिम साखळी सामना खेळणार आहे. पण या सामन्यात संघाचं नेतृत्व उपकर्णधार शुभमन गिल करणार असल्याची चर्चा सुरू आहे, कारण कॅप्टन रोहित शर्माला या सामन्यासाठी विश्रांती देण्यात येणार असल्याचं समजतंय. मीडिया रिपोर्टनुसार गुरुवारच्या प्रॅक्टिस सेशनमध्ये रोहित शर्माने फिजिकल ॲक्टिव्हिटीजमध्ये फारसा सहभाग घेतला नाही. एका तासाच्या सेशनमध्ये रोहितने स्ट्रेंथ आणि कंडिशनिंग कोच सोहम देसाईंच्या देखरेखीखाली केवळ जॉगिंग केली आणि थोडीशी फलंदाजी केली, पण त्यानंतर तो पूर्ण वेळ चीफ कोच गौतम गंभीरसोबत चर्चा करताना दिसला. भारत पाकिस्तान सामन्यात तो बराच वेळ मैदानाबाहेर होता, कारण त्याला मांडीचं दुखणं उद्भवलं होतं. त्यामुळे रोहितला रविवारच्या सामन्यात रेस्ट दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे कॅप्टन रोहितच्या अनुपस्थितीत व्हाईस कॅप्टन असलेला शुभमन गिल टीमची धुरा सांभाळू शकतो.
पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे सुनील शेट्टीच्या डोक्याला बंदूक लावल्याची. बॉलिवूडचा प्रसिद्ध अभिनेता सुनील शेट्टी याच्या डोक्याला बंदूक लावून गोळ्या घालण्याचा इशारा अमेरिकेतील पोलिसांनी दिला होता. हा भयानक अनुभव सुनील शेट्टीने नुकत्याच एका पॉडकास्टमध्ये पहिल्यांदाच सांगितलाय. ही घटना नेमकी काय होती हे सांगताना सुनीलने सांगितलं की अमेरिकेतील वर्ल्ड ट्रेड सेंटरवर दोन हजार एक मध्ये भीषण दहशतवादी हल्ला झाला होता. त्यावेळी लॉस एंजलिसमध्ये संजय गुप्ता यांच्या कांटे सिनेमाचं शूटिंग सुरू होतं. हल्ल्याच्या घटनेमुळे अमेरिकेत तेव्हा पोलिसांकडून प्रचंड नाकेबंदी सुरू होती. कांटे सिनेमासाठी त्याने दाढी वाढवली होती. हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आशियाई दाढी असलेल्या पुरुषांची अमेरिकन पोलिसांकडून कसून चौकशी केली जात होती. त्यामुळे संशयावरून त्याच्या डोक्याला बंदूक लावून हातात बेड्या घालून गुडघ्यावर बसायला सांगितलं होतं. जर खाली बसला नाहीस तर गोळ्या घातल्या जातील असंही त्या पोलिसाने सुनीलला म्हटलं होतं. हे होतं देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.